नमस्कार, लाडक्या बहिणीसाठी इथे खुशखबर आलेली आहे. जो जूनचा हप्ता आहे आपला, हा जूनचा हप्ता आपल्या अकाउंटवर इथे जमा होणार आहे. आता बघा, आपला जो मेचा हप्ता आहे, हा मेचा हप्ता आपल्या अकाउंटवर पंधराशे रुपये इथे जमा झालेला आहे मागच्या महिन्यामध्ये, म्हणजे याच महिन्याच्या सुरुवातीला इथे आपल्या अकाउंटमध्ये जो मेचा हप्ता आहे हा आपल्या अकाउंटमध्ये जमा झालेला आहे. परंतु इथे सर्वात मोठी गुड न्यूज म्हणजे जो जूनचा हप्ता आहे, हा जूनचा हप्ता आता येत्या काही दिवसामध्ये आपल्या अकाउंटवर इथे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. पंधराशे रुपये लाडक्या बहिणीच्या खात्यात इथे जमा होण्यास इथे सुरुवात होणार आहे. ही सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यानंतर इथे काही महिलांना जो हप्ता आहे, जूनचा हप्ता, बारावा हप्ता, हा हप्ता भेटणार नाही. कारण की काय होणार आहे की ज्यांच्या घरी चारचाकी वाहन असेल किंवा ज्यांचं उत्पन्न अडीच लाखांच्या वर असेल, अशा महिलांना इथे जो जूनचा हप्ता आहे हा जूनचा हप्ता इथे भेटणार नाही. काही निकषांबाहेर जाऊनसुद्धा काही महिलांनी इथे अर्ज केलेला आहे, त्यांचे सुद्धा इथे अर्ज जे जे आहे ते इथे बाद करण्यात आलेले आहे. तर ही सर्वात मोठी बातमी आहे. जूनचा हप्ता आपल्या अकाउंटवर इथे लवकरात लवकर आता इथे जमा होणार आहे. येत्या दोन ते तीन दिवसामध्ये आपल्या अकाउंटवर जो जूनचा हप्ता आहे हा जूनचा हप्ता इथे जमा होऊ शकतो.